दोन तारखेला भारतीय धाराशिव शहरात नगर परिषदेचं मतदान झालं आणि एकवीस तारखेला निकाल लागला आहे या निकालात धाराशिव शहरातील जनतेने भारतीय जनता पार्टीला नगराध्यक्ष पदासह बावीस नगरसेवक असं इतिहास दिला आहे त्याबद्दल मी प्रथमत धाराशिव शहरातील जनतेचे मनपूर्वक आभार मानतो तुम्ही जे मतदान रूपी आशीर्वाद आम्हाला दिला आहे जो विश्वास भारतीय जनता पार्टीवर ठेवला आहे जो विश्वास राणादादा यांच्यावर ठेवला आहे त्याला आम्ही प्रामाणिक राहून धाराशिव शहराचा शहराचा सर्वांगीण सा, विकास करण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि राहिला ठाकरे गटाच्या टीकेचा विषय तर ठाकरे गटाचं टीका करणं हे काम आहे ठाकरे गटा कोण जे टीका करत आहेत त्या सर्व ठाकरे गटाच्या शिवसैनिकांना माझं आव्हान आहे की आपण स्वतः धुतल्या तांदळासारखं आहात का आधी बघा आपले नेते आणि आपण स्वतः तीन लाख तीस हजाराचा हबाडा हा जो शब्द वापरता माझं मत असं आहे की अं लोकशाहीत मतदान हा सर्वात मोठा सण असतो आणि लोकशाहीत मतदान हे सर्वात मोठं दान आहे आणि जो आशीर्वाद ओमराजेला खासदार सन्मान्य खासदार साहेबाला जो आशीर्वाद जिल्हाभरातील लोकसभा मतदारसंघातील जनतेने दिला आहे तो प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे तो तीन लाख तीस हजाराचा आशीर्वाद आहे एवढं मताधिक्य त्यांना मिळालेलं आहे या मताधिक्याच्या जीवावर त्यांनी धाराशिव शहरात मोठमोठे प्रोजेक्ट आणणं धाराशिव शहरात कामे करणं धाराशिव जिल्ह्यात डी सी आणणे असे मोठे प्रोजेक्ट आणणे काम करणं अपेक्षित आहे ते सोडून देऊन ते फक्त भाषणबाजी करत आहेत की तीन लाख तीस हजाराचा भाडा हा, हा माझा सन्मान्य खासदार साहेबाला एक प्रश्न आहे की जिल्ह्यातील ज्या माता भगिनी आहेत जिल्ह्यातील जे सर्व अबालवृद्ध आहेत त्यांचा हा प्रश्न आहे की हबाळा या शब्दाचा अर्थ त्यांनी जिल्ह्यातील जनतेला एकदा समजून सांगावा हाबाडा दिला म्हणजे काय दिला आणि माझं स्पष्ट असं मत आहे की धाराशिव लोकसभा मतदारसंघातील माता भगिनींनी जो ह्यांना तीन लाख तीस हजाराचा मत त्यात बऱ्याच माता भगिनींनी ह्यांना मतदान केलेलं आहे त्या माता भगिनीच्या मताचा हा अपमान आहे त्या माता भगिनी दिलेल्या मतदानाला दानाला त्या आशीर्वादाला हबाळा शब्द हा खासदार साहेब आणि त्यांचे जे आज सर्व समर्थक वापरत आहेत तो त्याचा अपमान आहे आणि जिल्ह्यातील जनता भविष्यात या हबाळा शब्दाचा त्यांना अर्थ विचारेल आणि त्यांना यासाठी त्यांना या, या जी ती चूक करत आहेत हबाडा म्हणून त्याची किंमत त्यांना भविष्यात मोजावी लागेल तुम्ही सन्मान्य साहेबांचे खासदार साहेबांचे भाषण आहे का पूर्ण नगर परिषद निवडणुकीतले त्यांनी किती खाल चपातीवर टीका केली आहे आणि एवढ्या खालच्या पातळीवर टीका करून आपल्या नेत्याची वाहवाही करणाऱ्यांना हा प्रश्न विचारायचा अधिकार सुद्धा नाही असं मला वाटतं